जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एक न्यू टेक सिरीजमध्ये. आणि या सिरीजमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की GTA 5 मध्ये मॉडिंग कशी केली जाते. तर त्यासाठी लागतात आपल्याला 4 मॉड्स. त्यापैकी एक सॉफ्टवेअर आहे जो की OpenIV नावाचं सॉफ्टवेअर आहे. त्यानंतर एक Menyoo PC म्हणून मॉड आहे. त्यानंतर एक script hook V plus native trainer आणि शेवटचा आहे community script hook V .NET. हे आपल्याला 4 बेसिक मॉड्स लागतात आणि हा व्हिडिओ फक्त बेसिकसाठी राहील. त्यानंतर पुढचे व्हिडिओज जे येतील त्यामध्ये तुम्हाला खूप सारे येईल की त्यामध्ये तुम्ही गाड्या कशा ॲड करू शकता, त्यामध्ये तुम्ही घर कसे ॲड करू शकता, तुम्ही हेअरस्टाईल कसे ॲड करू शकता आणि भरपूर काही. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले OpenIV download करून इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर Menyoo PC download करा, स्क्रिप्ट हुक V करा आणि कम्युनिटी स्क्रिप्ट करा. डाउनलोड झाल्याच्या नंतर सर्व फाईल्स ह्या झिप फाईलमध्ये असेल तर त्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. तर त्या अशा आपल्याला फोल्डर्समध्ये भेटतील. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, OpenIV install करायचं. OpenIV install केल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही पहिली बार त्याला ओपन करताल तो तुम्हाला विचारेल की तुमचा गेम कुठे इन्स्टॉल आहे. तर त्याला तिथे सिलेक्ट करायचं, गेम आपला जिथे पण इन्स्टॉल आहे त्याला सिलेक्ट करून ओपन करायचं. तर OpenIV open झाल्यानंतर हे असं काही दिसेल. त्यामध्ये सगळ्यात पहिलं काम असतं की आपल्याला याचे पॅकेज इन्स्टॉल करावं लागतात ASI manager through. तर इथे बटन आहे ते, त्याच्यावरती क्लिक करायचं, ASI loader, OpenIV आणि ओपन कॅमेरा. इथे ऑलरेडी इन्स्टॉल दाखवत आहेत कारण मी इन्स्टॉल केलेला आहे ऑलरेडी. तर इथे फटाफट होऊन जातं, याला काही विशेष टाईम नाही लागत. ओके, त्यानंतर याला साईडला करू आपण आणि त्यानंतर आपलं डाउनलोड केलेले फाईल्सचे फोल्डर ओपन करू. ओके, त्यानंतर सगळ्यात पहिले मेन्यूमध्ये आपल्याला काय करायचं, ASI आणि मेन्यू स्टफ हे दोनच फोल्डर याच्यामध्ये कॉपी पेस्ट करायचे. ऑलरेडी केलेलं आहे, तिथे दिसत असेल तुम्हाला. पण एक गोष्ट याद ठेवा की यामध्ये आपण डायरेक्टली पेस्ट काहीच नाही करू शकत. हे पहा, बॅनचं बटन येतं आहे, आयकॉन येत आहे, त्यासाठी तुम्हाला इथे एडिटला क्लिक करावं लागेल आणि त्यानंतर कोणती फाईल अशी कॉपी पेस्ट होऊन जाईल. ओके, पहिलं हे एक झालं. त्यानंतर स्क्रिप्ट विक, त्याच्यानंतर बिनमध्ये जायचं आणि हे तिन्हीला तिन्ही गोष्टी अशा कॉपी पेस्ट करून द्यायच्या. म्हणजे ऑलरेडी केलेलं आहे तरी परत करतो. आणि त्यानंतर शेवटची फाईल राहिलेली आहे. शेवटच्या फाईलमध्ये लायसन आणि रिडमी फाईल सोडून बाकी सर्व फाईल कॉपी पेस्ट करायच्या. सिम्पल झालं, तुमची बेसिक मॉडिंग इथे संपते. हे क्लोज करा, हे क्लोज करा, हे क्लोज करा आणि तुमचा गेम ओपन करा. आणि लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल सबस्क्राईब करा, कारण मराठी माणसाला यार सपोर्ट करा. ओके, आपला गेम चालू झालेला आहे आणि मध्येच कॉल येतोय कोणाचा पण. तर सगळ्यात पहिले आपल्याला मॉडिंग झाली आहे का नाही हे पाहण्यासाठी F8 button दाबा. F8 button दाबलं की तुम्हाला हा मेन्यूचं ऑप्शन येऊन जाईल इथे आणि यामध्ये तुम्ही भरपूर काही करू शकता. भरपूर म्हणजे सगळ्यात पहिले आपण बघूया प्लेअर ऑप्शन. याच्यामध्ये तुम्ही स्वतःकडे पैसे वाढवू शकता, सगळे काही करू शकता. इथे तुमची स्टॅट्स वाढवू शकता. हे पहा, सध्या याच्याकडे एवढी कॅश आहे, आपण भरपूर करू शकता. नंतर बोल रे रताळ्या, हां हे पहा, इथे आपण त्याची कॅश पण वाढवू शकता. किती पाहिजे तेवढे करू शकता, काही विषय नाही, एवढे पैसे झाले आपल्याकडे, विषयच खोल आहे. ओके, त्यानंतर आपण ते कॅरेक्टर चेंज करू शकता आपलं.
हे काय भरपूर आहेत, पण हे चला तुम्हाला दाखवतो. हे पहा, आपलं झालं कॅरेक्टर चेंज. तर या थ्रू तुम्ही स्टोरी मोड्स क्रिएट करू शकता. म्हणजे आपलं मूवीजमध्ये कसं असतं की हे कॅरेक्टर ते कॅरेक्टर सर्व काही मिळून याच्यामध्ये करू शकता. तुम्ही मल्टिप्लाय कसं करायचं, त्याच्यानंतर स्टोरी कशी क्रिएट करायची हे मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. पण आज फक्त एक बेसिक समजून घ्या. याच्यामध्ये सर्वजण आहेत. ओके, आपण कॅरेक्टर असे चेंज करू शकता. चला, अरे यार कोणतं कॅरेक्टर आलं, शी, हां अरे बाई, हां बायकर, ओके हां ठीक आहे बाबा, याला आपण ॲक्सेप्ट करूया. चला ठीक आहे, हे झालं. त्याच्यानंतर इथे कपड्याचं आहे, याच्यामध्ये कपडे वगैरे तुम्हाला हेअरस्टाईल कसे चेंज करायचे तिथे पहा, हे पहा याच्यामध्ये आहेत. तुम्ही ज्यावेळेस तुमचं कस्टम कॅरेक्टर करताल त्यावेळेस तुम्हाला हे खूप कामी येणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ॲनिमेशन आहेत, कॅरेक्टर आहेत, हे पहा, हे डान्स वगैरे करू शकता याच्यामध्ये. तुम्हाला जर काही रेकॉर्ड करायचं असेल, तुम्हाला एक स्पेसिफिक व्हिडिओ बनायचा असेल, शॉर्ट बनवायचं असेल, तर खूप कामाची गोष्टी आहेत. ओके, तर झालं हे प्लेअर ऑप्शन झालं. त्याच्यानंतर व्हेकल कशा म्हणजे गाड्या कशा स्पॉन करायच्या. सध्या ज्या गाड्या असतील त्या फक्त आपल्या गेममध्ये ज्या इन्स्टॉल्ड आहेत त्या गाड्या तुम्ही इथे स्पॉन करू शकता. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेल की स्पेसिफिक नवीन गाड्या कशा इन्स्टॉल करायच्या, म्हणजे आपली सफारी झाली, बाकी आपल्या दुसऱ्या गाड्या जेवढ्या पण झाल्या, फॉर्च्युनर झाली किंवा बाकी सगळ्या जेवढ्या पण कस्टम गाड्या आहेत किंवा कस्टम बाईक्स आहेत, KTM म्हणा किंवा बुलेट म्हणा, ह्या कशा इन्स्टॉल करायच्या मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक पण करावं लागेल. ओके, चला आपण गाडी इन्स्टॉल केलेली आहे. ही एक गाडी आपण स्पॉन पण केलेली आहे. हे पहा, गाडी स्पॉन झाली. यामध्ये खूप साऱ्या गाड्या आहेत. हे ऑप्शन जर तुम्हाला वापस न्यायचं असेल तर बॅक स्पेस बटन दाबायचं, म्हणजे ते चाललं जाईल. परत चालू करायचं, परत F8 दाबा, परत चालू होऊन जाईल. याच्यामध्ये तुम्ही खूप साऱ्या गोष्टी करू शकता. ही बेसिक गोष्ट झाली. याच्यामध्ये तुम्ही आणखीन टाईम चेंज करू शकता. हे पहा, हे पहा, टाईम चेंज होतो आता इथे. हे पहा, दिवस झाला. याच्यामध्ये तुम्ही टाईमलेस व्हिडिओज खूप सारे एकदम मस्त बनवू शकता. तुम्हाला कुठे तुमच्या रिअल टाईमनुसार जर ह्याला सिंक करायचं असेल तर हे जर चालू केलं तर तुमचा जो रिअल टाईम आहे त्यानुसार तो सिंक होणार इथे. ओके, चला यानंतर आपण जाऊ वेदर ऑप्शनमध्ये. वेदर ऑप्शनमध्ये ही सगळ्यात भारी गोष्ट आहे जी मला खास आवडते. याच्यामध्ये हे बघा, तुम्ही एन्व्हायरमेंट चेंज करू शकता, एकदम खतरनाक एन्व्हायरमेंट क्रिएट करू शकता. तुम्हाला जसं पाहिजे, बर्फ पाहिजे तुम्ही बर्फ पाडू शकता, एकदम जास्त बर्फ पाहिजे एकदम जास्त बर्फ पण पाडू शकता. नुसता स्नो पाहिजे सगळीकडेच, हे बघा आता सगळीकडे स्नो होऊन जाईल आता 2 मिनिटामध्ये. एकदम साफ करायचं, क्लिअर एकदम. त्यानंतर थंडर पाहिजे, बघा आता वीज चमकेल, तुम्हाला कडकडाटली दिसेल कुठे ना कुठे, ते एन्व्हायरमेंट होऊन जाईल. तुम्हाला दबाके पाऊस पाहिजे, हे बघा दबाके पाऊस पडतो इथे, एकदम नुसता पाऊस राडा. तुम्हाला धुकं पाहिजे, धुकं पण होऊन जाईल.
आणि थोडं 2-3 मिनटं वेळ लागतो सगळं एकदम होण्यासाठी, इन्स्टंटली होत नाही. ते डिपेंड्स करतं तुमच्या PCवरती की तुमचा PC किती भारी आहे. ओके, त्या गोष्टी रिफ्लेक्ट करण्यासाठी. आणि आपण एकदा एकदम क्लिअर पण करू शकतो किंवा एकदम ऊन पण करू शकतो. सध्या कसं आहे, संध्याकाळचा आपण टाईम थोडासा हे केला आहे ना, आपण टाईम चेंज करूया. सध्या सिंक केलं आहे आपल्या टाईमनुसार, तर आता आपण डेमध्ये आणू त्याला. हे पहा, डेमध्ये पहा एकदम मस्त दिसतंय. आता वेदरमध्ये जाऊ. आता क्लिअर केलं, नॉर्मल क्लाउड, ढगं आले बघा, हे बघा ढगं आले. त्याच्यानंतर स्मोक, आता धुकं दिसेल तुम्हाला याच्यामध्ये फॉगीमध्ये, हे बघा पूर्ण धुकं धुकं. ओके, तर ही आहे बेसिक एडिटिंग मित्रांनो, ही आहे बेसिक मॉडिंग जे की तुम्ही GTA 5 मध्ये करू शकता. आणि आवडलं असेल, हेल्पफुल वाटलं असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की NVE कसं इन्स्टॉल करतात, तर त्या व्हिडिओसाठी तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल आणि नोटिफिकेशन बेल दाबा, कारण त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि त्यानंतर ते कसं करायचं तुम्हाला कळेल. भेटूया मित्रांनो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.